Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भिगवण शेटफळगडे या भागामध्ये गेल्या 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या सततच्या पावसामुळे शेटफळगडे गावाला पुराचे स्वरूप आलेलं आहे. या गावाचे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे. नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेले होते, पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले होते. या सर्व पूरपरिस्थितीचा पाहणी दौरा आज पुणे जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि बांधकाम समितीचे सभापती प्रवीण माने यांनी आपल्या सहकार्यांसमवेत केला. सर्व पूर परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून योग्य मदत लवकरात लवकर नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन प्रशासनाला केलेले आहे. या सर्व पूर परिस्थितीचा पाठपुरावा जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण स्वतः करणार असल्याचे प्रवीण माने यांनी उपस्थित पत्रकारांना बोलताना सांगितलं.
अतिवृष्टी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शेटफळगडे असेल, सणसर असेल किंवा हा जो परिसर निऱ्याचा परिसर कुरवली असेल किंवा निरवांगी असेल, म्हणजे पूर्ण निरा नदीचा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही येताना पाहिलं असेल, ही जी घरं दिसतात आजूबाजूला सगळ्या सगळ्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी त्या घरामध्ये या ठिकाणी सगळं साचलेलं होतं. आता सगळ्यांची लगबग तुम्ही बघितलं, कोणाचं धान्य भिजले, कोणाचे डॉक्युमेंट भिजलेत, कोणाचं कपडे भिजलेले आहेत, काहींनी पसारा आपला ट्रॅक्टरमध्ये काढून ठेवलेला आहे. म्हणजे खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाचं सगळ्यांचंच या ठिकाणी झालेलं आहे. आम्हाला प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की हे जे पंचनामे सुद्धा मला वाटतं आता या ठिकाणी सुरू आहेत, हे पंचनामे या ठिकाणी सरसकाट कुठलं एक सुद्धा घर या ठिकाणी पंचनामे वाचून या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे. सरसकाट पंचनामा शेतीच्या नुकसानीचं, घराच्या नुकसानीचं, जनावरांच्या नुकसानीचं, शेतीच्या नुकसानाचं, काही लोकांनी कांदे, विद्यार्थ्यांचं नुकसान, कांद्याच्या काय बॅगा वाहून गेलेल्या आहेत तिथं, सगळ्याचं पंचनामा होऊन त्यांना शेतकरी वर्गाला लवकरात लवकर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही प्रशासनाकडनं जरूर पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी, आता मयूरदादा आहेत, बाकी सगळी मंडळी आम्ही सगळी करणार आहोत. आणि मला वाटतं मगाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी देखील या ठिकाणी पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आणखी आम्ही बी आमच्या वतीनं कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन या ठिकाणी आम्ही उद्या किंवा परवा दिवशी पुण्याला जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि आपल्या शेतकरी वर्गाला तालुक्याचे आमदार दत्तामामा त्यांनी बी मला वाटतं पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा, आता इथं मला वाटतं तलाठी भाऊसाहेब, बाकी सगळे अधिकारी वर्ग सुद्धा इथं आहेत, ग्रामसेवक आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्रातले सगळे डॉक्टर सुद्धा आहेत. आणि आता सुद्धा बघा कसं आभाळ या ठिकाणी आलेलं आहे. आता सुद्धा म्हणजे मला जर आताच मग कोणतरी मगा म्हणलं की खऱ्या अर्थाने रात्री नाही म्हणजे रात्री जर झालं असतं तर जीवितहानी सुद्धा या ठिकाणी झाली म्हणजे झाली असती त्या ठिकाणी राहणार आहे. नुसते पंचनामे होऊन उपयोग नाही, पंचनामे झाल्यानंतर नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी करू. आपण पाहत असाल येतानाच तो कसं म्हणजे प्रत्येकच गोष्टीचा आता बघितलं तुम्ही रस्ता सुद्धा बघा आता जाताना ही JCB इथं मशीन पोकल्याने इथं ठेवलेली आहे. इकडं पाणी आल्यामुळे इकडं पाणी जात नसल्यामुळं चाऱ्या रस्त्याच्या मध्ये काढलेल्या आहेत अशा काढून आणि मग डांबरी रोड खांदावा लागलेला आहे आणि हे सगळं कसं वाहत त्या ठिकाणी
डांबरी रोड खांदावर.
एक एक एकराचे रस्ते, एक एक एकर लोकांचे वाहून गेले, अर्धा अर्धा एकराचे रान वाहून गेले.
पाणी चाललं होतं. हा, एक एक एकर म्हणजे नुसतं म्हणजे रानं सुद्धा वाहून गेले ते.
नुसार आम्ही GPS नुसार त्याचे फोटो काढलेले. प्रशासनाला आमची एकच विनंती राहील की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्या, कारण शेतकरी आधीच होरपळलेला आहे. अनिश्चिततेचा बाजारभाव, कांद्याला आज 8 रुपये 7 रुपये बाजारभाव आहे.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय. आम्ही नुकसान भरपाईसाठी आम्ही सगळी पाठपुरावा करू.
हो, माझी प्रशासनाला एवढंच या ठिकाणी आता सांगणार, बायांनी जे सांगितलं त्या पद्धतीने हे आता झालंय, नुकसान झालं. खरं तर हे नुकसान टाळता आलं असतं, कारण पाऊस जवळजवळ एक आठवडा झालं चालू आहे सगळीकडे आणि वड्याच्या शेजारचं गाव आहे आणि ह्या गावाचं जर आपण परिस्थिती बघितली तर जे पलीकडच्या वड्याचं जे पाणी आहे ते वाहून यायला ह्या वड्याला मिळायला कुठलीही त्या ठिकाणी साधन सुविधा ठेवलेली नाही. कुणी त्या वगळीत रस्ते केलेत, कुणी चारी बुजवलेत, कुणी काही ठिकाणी अतिक्रमण झालंय.
जमिनी काढल्या, जमिनी काढल्या.
तर ह्या गोष्टीमुळं खरं तर हा प्रकार घडलाय, कारण ते पाणी यायला ह्या वड्याला मिळायला स्कोप न राहिल्यामुळे ते पाणी सगळीकडे पसरलं आणि अभूतपूर्व अशी ह्या गावावर वेळ आली आणि
आता बी पाऊस येईल.
दादा, पावसाळ्याच्या पूर्वीच या अतिक्रमण असेल किंवा काय आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे याचा बंदोबस्त होणं गरजेचं होतं का?
आता पुन्हा पाऊस चालू होतो.
त्याच्यात काय प्रशासकीय यंत्रणा कमी पडली का?
खरं तर ह्याची दखल 100% प्रशासकीय यंत्रणा कमी पडलेली आहे. याची दखल खरं तर ग्रामसेवक आहेत, तलाठी आहे, यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे होती की उद्या जर पाऊस 8 दिवस झाला पाऊस चालू ना म्हणजे इथं होतोय मोठ्या प्रमाणात, विशेषतः शेटफळगडे आणि परिसरामध्ये आणि बारामतीमध्ये, तर त्या संदर्भात पाण्याच्या चाऱ्याचा
प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.